नमस्कार मित्रांनो, मी नागेश सालेगावकर NK Civil Planning या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहता आम्ही तुमच्यापर्यंत नवनवीन 2D planning, house planning व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत दाखवत राहतो. अनेक असे वेगवेगळे प्लॅन आपण तुमच्यापर्यंत टाकलेले आहेत, तुम्ही पाहितले असाल. तर मित्रांनो, यावेळेस पण असाच एक नवीन प्लॅन घेऊन आलो. ह्या प्लॅनची साईज आहे 30 बाय 60 मित्रांनो. पण यावेळेस 2D plan नाही मित्रांनो, तर यावेळेस 3D मॅक्स प्लॅन आहे तुमच्यापर्यंत. कारण की तुम्ही पाहू शकता त्या 3D मॅक्समध्ये तुम्ही घर स्वतःचं घर कसं होणार किंवा तुम्हाला घर कसं बांधायचं या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजणार आहे. तर घराची प्लॅनची जी जागा आहे जे 30 बाय 60 आहे आणि असा सुंदर असा 3ds मॅक्सचा प्लॅन आहे. हा प्लॅन बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझे व्हिडिओ असेच नवनवीन येत राहतील. हे व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा. आणि तर मग पहा हा 30 बाय 60चा नवीन 3ds मॅक्सचा नवीन हा प्लॅन. तर मित्रांनो, हा आहे आपला 3ds मॅक्सचा नवीन हाऊस प्लॅन. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता डिझाईन वगैरे दिलेली आहे या प्लॅनला, सुंदर असे कलाकृती पण आहे, स्ट्रक्चर टाकलेले आहेत नवीन नवीन. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 बेडरूम, एक मेन हॉल, एक किचन अशा प्रकारे हा प्लॅन आहे. बघा, सुंदरसा प्लॅन आहे. यामध्ये वेगवेगळे स्ट्रक्चर आहेत. इथे मेन हॉलमध्ये सोफा वगैरे आहे. त्यानंतर हा किचन आहे. किचनमध्ये पूर्ण स्टाईल आहे, फरशी बसवलेली, खाली पण फरशी आहे मित्रांनो टाकलेली यामध्ये. हा गॅस तुमचा म्हणजे तुमच्या जागेनुसार तुम्ही कुठं काय सेटल करायचं आहे ते करू शकता. हे विंडो आहेत मित्रांनो, किचनची विंडो आहे ही 4 बाय 5ची आणि ही वेगळी डिझाईन आहे स्ट्रक्चर. त्यानंतर मित्रांनो हे 2 बेडरूम आहेत. ह्या बेडरूममध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता बेड आहे आणि नवनवीन कलरिंग केलेली आहे रूमला, स्ट्रक्चर टाकलेले आहेत चांगले चांगले. हा TV आहे जिथे गणपतीचा फोटो दिलेला आहे आणि हे टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं काही आहे इकडे, वॉशरूम. हा दुसरा बेडरूम आहे, यामध्ये पण वेगवेगळे स्ट्रक्चर दिलेले आहेत. बेड आहे, विंडो पण आहे इकडे साईडला. हे वॉशरूम आहे आणि बाथरूम. हा सुंदर असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे या प्लॅनमध्ये. हा 50 बाय 60चा प्लॅन आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला मेन हॉल, एक किचन आणि 2 बेडरूम आहेत आणि वॉशरूम 2 आहेत, वेगवेगळे आहेत, जॉईंटमध्ये नाही आहेत. तुम्हाला जर जॉईंटमध्ये पाहिजे असेल तर जॉईंटमध्ये पण ठेवू शकता. आणि हा बाहेरून डिझाईन केलेला हाऊस आहे, सुंदरसा प्लॅन आहे हा. त्यानंतर हा पायऱ्या आहेत, स्टेअर पायऱ्यावरती जाण्यासाठी.
याला पण स्टाईल फरशी म्हणजे टाकलेली आहे. आणि हा तुमचा पूर्ण प्लान आहे, बघू शकता बाहेरून डिझाईन वगैरे केलेली, सुंदरशी डिझाईन केलेली आहे. याला आपण हवे तसे डिझाईन टाकू शकतो. तुम्हाला जर अजून असं या प्लॅनविषयी किंवा अजून वेगळ्या प्लॅनविषयी डिझाईन टाकायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचा सुंदरसा फोटो बाहेर लावलेला आहे. सुंदरसं डिझाईनचं घर वाटत आहे मित्रांनो 3ds मॅक्समध्ये. तुम्ही जर असेच नवनवीन प्लॅन तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता. पूर्ण स्टायलिश प्लॅन आहे, फर्निचर वगैरे सर्व काही व्यवस्थितमध्ये बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही बाहेरील स्टाईल वगैरे. या प्लॅनमध्ये अनेक असे वेगवेगळे प्लॅन तुम्हाला आम्ही देऊ शकतो या साईजमध्येच. अजून दुसऱ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता, कमेंट करू शकता. हा पूर्ण प्लॅन आपला रेडी आहे मित्रांनो, बघू शकता हा पूर्ण प्लॅन झालेला आहे आपला. असा तुमचं घर झाल्यानंतर असं दिसेल तुमचं घर. सुंदरसं घर झालेलं आहे मित्रांनो. असेच नवनवीन प्लॅन माझ्या चॅनलला येत राहतील, तुम्ही पाहत राहा.
तर मित्रांनो, कसा वाटला 30 बाय 60चा 3ds मॅक्सचा हाऊस प्लॅन? असेच नवनवीन डिझाईन प्लॅनिंग वगैरे पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला किती बाय कितीचे प्लॅन पाहिजेत. आणि असेच अजून छानसे नवनवीन प्लॅन पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की प्लॅन कसा झालाय ते. धन्यवाद.